एस टी कर्मचाऱ्याचा संप चालू आहे, दोन दिवस झालेत.
नाही, असंच होणार आहे. शेतकऱ्याचा प्रश्न मार्गी काढणार नाहीत, एस टी कर्मचाऱ्यांचा हे प्रश्न मार्गी काढणार नाही. देवेंद्र फडणवीस एक असा माणूस आहे की त्याचेच लोक आंदोलनात पेरतो तो, त्याचेच तेच आपल्याला गिन्यान शिकणार. आता आमचे काय गिन्यान शिकायला लागलेत आम्हाला, काही आमचेच आहेत की आता काही इकडे तिकडे बोर्ड लाव, कुटाने कर, हे म्हणजे नाही का. देवेंद्र फडणवीसने पुन्हा पेरले. जो आमदार करून घ्यायला लागला ना तो आणखीन चिखलात फसायला लागलाय, तो आणखीन अडचणीत यायला लागलाय. असले प्रकार करून करायला लावून प्रश्न विचारायला लावतोय लोकांना. म्हणजे इतका मूर्ख एखादा प्रतिनिधी असू शकतो हे पहिल्यांदा आता पुन्हा त्या मतदारसंघातल्या लोकांच्या निदर्शनास आले. स्वतःच्या हातानंच तो खड्ड्यात चाललाय.
को कोणत्या ठिकाणी तुम्ही हे करणार?
त्यामुळं एस टी कर्मचाऱ्यांचे हाल देवेंद्र फडणवीसांनी पाठीमागच्या सरकारपासून चालवले. आता त्यांचं सरकार आहे तरी एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मार्गी लागणार नाही. का बरं जाणून घेत नाहीत की सगळ्यांची सेवा करणारा तो एस टी कर्मचारी, त्याला का पगार वाढू नये, त्याच्या का मागण्या मान्य होऊ नये, त्याला लेकरं बाळं नाही येत का, त्याला संसार नाही, त्याचा संसार सोडून जनतेची सेवा करतोय. मग त्याचा संसार तुम्ही डुबवायला लागले आणि तुमचा सरकारचा संसार मोठा करायला लागला. तुमचेच लोक त्या आंदोलनात घुसून घुसवल्याचे घुसवले संपवायला सुद्धा लागलात. डॉक्टरांचे प्रश्न आहेत, आज हे सगळे डॉक्टर आहेत, आहेत एवढे डॉक्टर आहेत इथं, यांचे प्रश्न कधी सोडवायचे तुम्हाला? शिक्षकांचे प्रश्न कधी सोडवायचे तुम्हाला? त्या मच्छीमारांचा प्रश्न तिथं आणून ठेवला पुन्हा या देवेंद्र फडणवीसनी. का गोरगरिबा मारायचे तुम्हाला? शेतकऱ्यांचे पण प्रश्न आहेत, आरक्षणाचे सगळे प्रश्न आहेत, बारा बलुतेदारांचे प्रश्न आहेत, अठरा पगड जातीच्या लोकांचे प्रश्न का सोडायचे नाहीत? कशाला असल्या तुम्ही योजना देताय आणि लोकांना दिलावताय? कायमचं द्यायचं शिका, हे लोकांचे प्रश्न मार्गी काढा. हे लोक थांबत नाहीत आता यांना.
आज.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.